आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण शेवयाची उपीट रेसिपी, शेवयाची उपीट रेसिपी हा मेनू आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपणाला काळजीपूर्वक जे काही आवश्यक साहित्य लागणार आहे ते जुळवाजुळव करून जवळ ठेवणे. पहा, यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. हळदपूड लागणार आहे, मोहरी लागणार आहे, जिरे लागणार आहे, शिवाय नेहमीप्रमाणे चिरलेली कोथिंबीरी, कढीपत्ता, टोमॅटो आणि मिरची. आणि मुख्य म्हणजे आपल्याला कच्च्या शेवया. शेवयामध्ये अनेक प्रकार आहेत, बारीक, मोठी, भाजलेली, आणखी काही कच्ची वगैरे. तर आपण जी घेतलेली आहे ही जी शेवया आहे ही कच्ची शेवया आहे. ठीक आहे, हे बारीक करून घेतलेली आपण. हे जी गोलाकार ताटं तयार असतात तेव्हा आपल्याला जेवढी लागणार आहे तेवढी आपण बारीक अशी कुस्करून घेतलेली आहे. आता यानंतर आवश्यक लागणार आहे आपल्याला तेल, मीठ, कढई. याच्या पाठीमागच्या ज्या रेसिपी झाल्या त्या आपण पातेल्यामध्ये केलेल्या आहेत. बऱ्याच महिलांनी फोनवरून सांगितलं आणि काही लोकांनी कमेंट केली, सूचना केली की सर, प्रत्येक रेसिपीमध्ये थोडी हळदपूड टाकली तर आणखी छान होईल. आता त्यांनी केलेली सूचना ही योग्यच आहे, पण कसं आहे माहीत आहे का, एक हळदीच्या बाबतीतली म्हण आहे ही जंतुनाशक आहे, विको टर्मरिक आहे वगैरे, तो भाग वेगळा. तर पी हळद आणि हो गोरी. समजा मी ह्या माझ्या रेसिपीमध्ये हळद घातली आणि मी गोरा झालो. अगोदरच बायको मुंबईला गेलेली आहे, आता ती उद्या आली की म्हणे तुम्ही इतकं गोरं कसं काय झाला, मग काय सांगू. त्यासाठी हळद हा विषय बाजूला ठेवला. पण आज आपण हळद हा वापरणार आहोत. पिठल्यामध्ये वगैरे सगळ्यात हळद वापरली तरी चालते. ठीक आहे, आता आपण प्रत्यक्ष रेसिपीला सुरुवात करूया. आपण लायटर पेटवलेला आहे, पहा याच्यावरती कढई ठेवलेला आहे, शेगडी पेटवलेली आहे. दुसऱ्या शेगडीवर आपण एक तांब्याभर पाणी, तेवढं लागणार नाही, पण आपण एक तांब्याभर पाणी ह्या पातेल्यामध्ये कडक करायसाठी ठेवलेलं आहे. शेवयासाठी आपल्याला कडक पाण्याचा वापर करावा लागतो कुठल्याही गोष्टीसाठी. भात वगैरे करायचं म्हटलं तर आपल्याला पाणी वापरा, कडक पाणी करून घ्यावं लागतं. ठीक आहे, आता अशा पद्धतीनं आपण कढई ठेवलेली आहे. बघूया, कारण कोणतीही गोष्ट सुरू तापायला 5-10 मिनिटाचा वेळ जातो. तोपर्यंत आपण एक गोष्ट ऐकूया. काय असते, एक आमच्या घरी आम्ही लहान होतो, 15-20 वर्षाचा असेल, 1980 सालची गोष्ट आहे. पहा, आपली कढई तापलेली आहे. आवश्यक तेवढं तेल मी ओतून घेतलेलं आहे. आता हे तेल तापस्तोवर तुम्हाला लहानपणातली म्हणजे वयाच्या 20व्या वर्षी 1980 सालची गोष्ट सांगतो. आमच्या घराशेजारच्या एका मुलीला पाहुणे पाहायला आलेले असतात. अहो, जुन्यातली माणसं म्हणजे काय, अगदी सगळ्या गोष्टी तपासणारी माणसं. मग मी बी आपलं त्यांच्यामध्ये शेजाऱ्याने बोलवलं होतं, अरे पाहुणे येणार आहे, जरा किरकोळ काहीतरी काम करायला ये ना. मग आम्ही कामाला लाजत नव्हतो. गेलो, पाहुणं आलं तर तांबी वगैरे भरून दिलं आणि बसले. मग मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम, त्यातली काही म्हातारी खवाट माणसं होती. मुलगी बघितली, मुलगी एक नंबर होती. पण नंबर असून काय करायचं, बाकी काय आहे का नाही बघितलं पाहिजे ना व्यवस्थित. तर काय होतं, जरा थांबा, माझे शेंगदाणे घ्यायचे विसरले हो. हे पहा, हे शेंगदाणे मी काही सगळं वापरणार नाही, योग्य प्रमाणात कुठलंही मिश्रण टाकणार आहे. ते सांगायचं म्हणजे मग त्यातले बुजुर्ग विचारायला, मुली उभा राहा. मुलगी उभा राहिली. मुली थोडं चालून दाखव. मुलीनं चालून दाखवलं. ठीक आहे बाळ, बस खाली. मग नाव, गाव, जन्मतारीख वगैरे सगळं घरचा बायोडाटा तिने विचारला. आणि शेवटी काय केलं अशा पद्धतीनं मग त्यातला एक बुजुर्ग माणूस म्हणाला, घरातल्या लोकांना घाई गडबडीनं लवकर कामावर जायचं आहे, मग तू कोणता पदार्थ करून घालशील? मी त्या मुलीनं बरंच विचार केलं, भाकरी पिठलं भाकरी वगैरे असं काय काय सांगितलं. त्यातले एक आजोबा चॅप्टर होते, ते म्हणले, बाळ शेवया केल्या तर होतील नाही लवकर सांग बघू. मी त्या शेवयावरून आजची ही शेवयाची रेसिपी सुरू आहे. गैरसमज करून घेऊ नका, म्हाताऱ्याकडे भरपूर नॉलेज आहे. हे पहा, मी शेंगदाणे मला जेवढं पाहिजे तेवढं मी घेतलेलं आहे. जेवढं शेंगदाणं मला आहे तेवढं घेतलेलं आहे का. आणि हे पुन्हा कोरडं खाल्लं तर चालते हो, त्यालाच का भाजून घ्यायचं, तर आपल्याला ते मऊ पडू नये ह्यासाठी आपण भाजून घेतलेलं आहे. पहा, भाजायचं काम चालू आहे. बघा, शेंगदाणे भाजायला आलेले आहेत. त्याच्यात ओलावा असल्यामुळं ते तळा त्याच्या चिटक्या उडायला सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदा शेंगदाणे आपण भाजून घेतो. गॅस थोडा बारीक करतो.
पहा, जास्त करपुनी द्यायचं नाही. काय होतंय त्या म्हाताऱ्याचं हे असं होतंय बघा, एक इकडे आणि एक तिकडे. तेव्हा तुमची धावपळ होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर काय करायचं आहे आपण, तर सगळं साहित्य जवळ ठेवायचं आहे. पहा, हे मी शेंगदाणे असे भाजून एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत. अतिशय तेल देखील जास्त आपण वापरायचं नाही, कमी तेलामध्ये आपण आपली रेसिपी करायची आहे. पहा, मी शेंगदाणे भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. आता यानंतरचा पुढचा भाग आपण पाहूया. शेवयाच्या उपीट रेसिपीचा दुसरा भाग पहा. आता ज्या तेलामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाणे बाजूला काढल्यानंतर आपण काय करायचं आहे पहा, त्याच तेलामध्ये थोडी मोहरी घ्यायची आहे, थोडं जिरं घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण काय करायचं आहे, भाजायचं आहे. आणि कोणत्याही म्हणजे उपीट असो किंवा पोहे असो किंवा आणि काय असो, त्याच्यामध्ये पहिल्यांदा उडी घेणारा कढीपत्ताही आपण टाकायचा आहे. पहा कसा तो हे करतो, दणा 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 करतो. ठीक आहे. त्यानंतर पहा, जरा आपण थोडा वेळ थांबूया. एक गोष्ट म्हणजे राहिलेली आहे, सॉरी हा. अशा प्रकारे खमंग टेस्टेड अशी शेवयाची उपीट रेसिपी आपण तयार केलेली आहे. जवळजवळ अर्धा तास ह्या रेसिपीसाठी लागतो, त्यामुळं कंटिन्युअस आपल्याला व्हिडिओ करता येत नाही. ह्यासाठी हे उपीट तयार झाल्यानंतर आपणास खास तुमच्यासाठी शेवयाचं उपीट कसं दिसतंय पहा. जाता जाता पुन्हा एकदा सांगतो. गरम पाणी, तांब्यावर गरम पाणी करण्यासाठी एक पातेलं ठेवलं. त्यानंतर कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतलं, तेलामध्ये शेंगदाणे भाजून घेतले. त्यानंतर त्याच तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरची, टोमॅटो, कांदा इत्यादी मिश्रण आपण काय केलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. चवीपुरतं आपण त्यामध्ये नमक टाकलेलं आहे. आणि त्यानंतर याच मिश्रणामध्ये आपण चुरून घेतलेल्या कच्च्या शेवया त्यामध्ये घातलेल्या आहेत. आणि हे सगळं मिश्रण एक 5-10 मिनटं चांगल्या प्रकारे भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तापवून घेतलेल्यातलं कडक पाणी एक अर्धा तांब्या पाणी त्यात ओतून तुम्ही मिश्रण पुन्हा परतवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर योग्य आकाराचं झाकण आपण त्याच्यावर झाकलेलं आहे.
गॅस बारीक केलेला आहे आणि 15 मिनटं पुन्हा ते शिजवून दिलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि पुन्हा एक 10 मिनटं शिजण्यासाठी, उकळण्यासाठी आपण गॅस चालू ठेवला होता. आणि अशा प्रकारे टेस्टेड रेसिपी आपण तयार केलेली आहे. हळदपूड वगैरे टाकलेले आहे. काय चुकला असेल मला क्षमस्व असावं. आवडी चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Okay, good day. जय महाराष्ट्र.